पहिली प्रतिक्रिया अशी आहे की 50 खोके एकदम ओके. नंतर मला काही पत्रकारांनी विचारलं होतं की आता तुम्ही भाजपमध्ये प्रवेश का करत आहे? त्याच्यावर एकच सांगतो मी, गम के आंसुओं में मुस्कुराकर चलना पड़ता है, गम के आंसुओं में मुस्कुराकर चलना पड़ता है, इस दुनिया में चेहरा सजा के चलना पड़ता है. सियासत साजिशों की जाल है मगर, सियासत साजिशों की जाल है मगर यहाँ हर जाल पे छुप कर चलना पड़ता है. हो, हे बघा, ऑपरेशन सिंदूर झाल्यानंतर आपले देशाचे नेते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जे 2 दिवसात पाकिस्तानला जे धडा शिकवला आणि त्यामुळे माझी प्रेरणा झाली. बघा, जेव्हापासून सिंदूर झाल्यानंतर आतापर्यंत आपली मेक इन इंडिया कंपनी आहे डीआरडीओ, जे आपण वेपन्स तयार करतात, मिसाईल्स तयार करतात, अग्नी असेल, आकाश असेल, जे जलवा आम्ही पाकिस्तानच्या विरोधात दाखवला, ते बघून 15 देशांनी आपला मिसाईल्स, आपले डिफेन्सची सामग्री खरेदी लागले. एका काळी असा होता की आपण रशिया, अमेरिका यांच्यावर डिपेंड होतो की सामग्रीसाठी, पण आता 15 देश आपल्याकडून वेपन्स घेतात, हे फार मोठी मोठी कामयाबी आहे असं मी म्हणतो.
तुमचे प्रतिस्पर्धी अर्जुन खोतकर देखील महायुतीत आहेत, महायुतीचे आमदार आहेत, आता कसं जुळवून घेणार?
ते बघा, मी एक सांगतो की आम्हाला, मी भारतीय जनता पार्टीमध्ये सेवासाठी आलेलो आहे, मी काही पदासाठी आलेलो नाही. मी स्पष्ट सांगतो, जे पार्टी जबाब देईल त्यासाठी करणार आहे मी.
रावसाहेब दानवेंनी काय कानमंत्र दिलाय की तुम्हाला भाजपामध्ये यावं लागलंय? रावसाहेब दानवेंनी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी काय कानमंत्र दिला की
ए बघा, मी काँग्रेसमध्ये असताना दानवे साहेब माझे मित्र होते, अतुल सावे पण माझे मित्र होते, हे सर्व माझे जुने मित्र आहे.